नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व या दिव्य बांग बांधवांना अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. दिव्यांग बांधवांसाठी बच्चू कडू यांनी आंदोलनाचा येथे पुढाकार घेतला होता. या आंदोलनाला येथे मो मोठे यश आलेले होते. तर याकरता येथे पावसाळी अधिवेशनामध्ये दिव्यांग बांधवांसाठी पंधराशेवरून पंचवीसशे रुपये येथे निधी करण्याचा येथे मंजुरी मिळा मिळाली होती. तर या मंजुरीचा येथे जी आर येथे काढण्यात आलेला आहे. तर यामध्ये जी आरमध्ये येथे बघू शकता मित्रांनो तुम्ही आता संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये पंधराशेवरून पंचवीसशे इतके करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय काढण्यात आला. तर मित्रांनो, हा शासन निर्णय येथे बघू शकता तुम्ही, दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या रोजी येथे हा जी आर येथे काढण्यात आलेला आहे. तर आता येथे खालील प्रस्तावना तुम्ही बघू शकता. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्य वाढ करण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत आहे. या संदर्भात सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य पंधराशेवरून पंचवीसशे रुपये इतके करण्याबाबतची घोषणा करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदरहू योजनेत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये पंधराशेवरून पंचवीसशे रुपये इतके करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे येथे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा निर्णय आता येथे बघू शकता तुम्ही पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या रोजी येथे घेण्यात आलेला आहे. तर आता लवकरात लवकर म्हणजे पुढील महिन्यामध्ये आता येथे दिव्यांग बांधवांना येथे पंचवीसशे रुपये येथे मिळणार आहे. असा महत्त्वाचा येथे व्हिडिओ होता. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.